या 10 प्रकारच्या नातलगांपासून त्वरित दूर व्हा, नाहीतर तुमचं आयुष्य उद्ध्वस्त झालंच म्हणून समजा. मित्रांनो, झाड कितीही उंच वाढलेलं असलं तरी मुळांमध्ये कीड लागली तर ते सुकायला किंवा उन्मळून पडायला वेळ लागत नाही. आपल्या आयुष्याचंही तसंच आहे. बाहेरचे शत्रू दिसतात म्हणून त्यांच्यापासून आपण सावध राहतो, पण जे शत्रू घरातच बसलेले असतात त्यांच्याबद्दल आपण फारसा विचार करतच नाही. रामायणामध्ये रावण पराक्रमी होता, शक्तिशाली होता, त्याच्याकडे संपत्ती आणि सैन्य सगळंच होतं. तरीही त्याच्या घरातील मतभेद आणि फुटीरतेमुळे त्याचं साम्राज्य ढासळलं. महाभारतामध्येही कौरवांकडे मोठी ताकद होती, पण चुकीच्या मार्गदर्शनामुळे आणि अहंकारामुळे त्यांचा विनाश झाला. मित्रांनो, इतिहासातून आपण शिकलं पाहिजे की शत्रू बाहेरूनच येतो असं नसतं. कधीकधी तो आपल्या जवळच्या वर्तुळातूनही येत असतो. आजच्या काळातही हे चित्र बदललेलं नाही. आपण खूप मेहनत करून, कष्ट करून पुढे जात असतो, पण काही लोक आपल्या यशाने आनंदी होत नसतात. म्हणून नात्यांमध्ये अंधविश्वास नको, तर जागरूकता हवी. आज आपण अशा 10 प्रकारच्या नातलगांबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांच्यापासून वेळेत अंतर ठेवणं हेच शहाणपण आहे. तर पाहूयात. 1. खूप गोड बोलून तुमची अंतर्गत माहिती काढणारा नातेवाईक. असा नातेवाईक तुमच्यासमोर नेहमी खूप गोड बोलतो, तुमचं कौतुक करतो, पण त्याच्या मनात वेगळंच काहीतरी सुरू असतं. तो तुमच्या घरात येतो तेव्हा फक्त तुम्हाला भेटायला येत नाही, तर तुमचं एकंदरीत निरीक्षण करायला आलेला असतो. तुमचं घर कसं आहे, तुमची आर्थिक स्थिती कशी आहे, तुमच्या नवरा बायकोमध्ये सगळं ठीक आहे का, हे सगळं तो हळूहळू जाणून घेतो. तो आधी तुम्हाला इमोशनल करतो, तुमच्या मुलांचं कौतुक करतो, तुमच्या मेहनतीची स्तुती करतो आणि मग सहजपणे विचारतो, पगार किती आहे, कर्ज आहे का, घर कितीला घेतलं. तुम्हाला वाटतं आपलाच माणूस आहे म्हणून तुम्ही मन मोकळं करता, सगळं सगळं खरं सांगता, पण नंतर तीच माहिती बाहेर लोकांनाही कळलेली असते. तो तुमच्या कमकुवत जागा शोधतो आणि योग्य वेळी त्याचा वापर करून घेतो. तो इतर नातलगांमध्ये तुमच्या याच कमतरतेबद्दल चर्चा करतो आणि तुमचं वेगळं चित्र रंगवतो. अशा माणसाला जास्त माहिती देणं म्हणजे स्वतःचं नुकसान करून घेणं आहे. प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. त्याचं वरवर गोड बोलणं आणि खरंच मनात काय सुरू आहे हे ओळखणं ही एक कलाच आहे. ती तुम्ही जेवढ्या लवकर शिकाल तेवढे सुरक्षित राहाल. 2. विनोदाच्या नावाखाली तुमचा सतत अपमान करणारा नातेवाईक. हा नातेवाईक सगळ्यांसमोर तुमच्यावर अचकट विचकट विनोद करतो आणि म्हणतो, मी तर फक्त मज्जा करत होतो. तो तुमच्या नोकरीवर, तुमच्या दिसण्यावर, तुमच्या कमाईवर टोमणे मारतो. लोक त्यावेळी हसतात, पण तुमच्या मनाला जखमा होत असतात. जर तुम्ही त्याला विरोध केला तर तो तुम्हालाच दोष देऊ लागतो की तुम्ही जरा जास्तच मनाला लावून घेतात. अशा प्रकारे तो तुमचा आत्मविश्वास कमी करतो आणि लोकांच्या नजरेत तुमची किंमत कमी करतो. त्याला तुमचं यश किंवा तुम्हाला मिळालेला सन्मान सहन होत नाही, म्हणून तो तुम्हाला छोटं दाखवण्याचा प्रयत्न करतो. तो नेहमी तुमच्या लहान लहान चुकाही सारख्या सांगत राहतो.
पण तुमच्या गुणांकडे मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतो. तो वारंवार तीच गोष्ट उकरून काढतो, ज्यामुळे तुम्हाला लाज वाटते. अशा माणसाला स्पष्ट मर्यादा दाखवणं गरजेचं आहे. शांत राहून त्याला गंभीरपणे विचारलं की यात हसण्यासारखं काय आहे, तरच त्याला तो करत असलेल्या मूर्खपणाची कल्पना येईल. कोणालाही आपल्याविरुद्ध उलटसुलट काहीही बोलण्याची परवानगी देऊ नका. स्वतःचा सन्मान जपा आणि अशा नातलगांपासून अंतर ठेवा. 3. तुमच्या अपयशात आनंद मानणारा नातेवाईक. तुमचं काही काम बिघडलं की हा नातेवाईक लगेच सहानुभूती दाखवतो, पण त्याच्या डोळ्यात वेगळीच चमक दिसते. तो त्यावेळी म्हणतो, मला खूप वाईट वाटलंय, पण आतून त्याला खूप समाधान मिळालेलं असतं. तुम्ही यशस्वी झालात की त्याचा चेहरा पडतो, पण तुम्ही अडचणीत आलात की तो सगळीकडे ही बातमी वाऱ्यासारखी पसरवतो. त्याला तुमची प्रगती सहन होत नाही. त्याची आतल्यात तुमच्यासोबत स्पर्धा सुरू असते. तुमच्या यशात तो कधीच मनापासून तुमचं अभिनंदन करत नाही, पण तुमच्या अपयशावर चर्चा करायला मात्र तो नेहमी पुढे असतो. अशा माणसाला तुमच्या आयुष्यातील चांगल्या वाईट कोणत्याही गोष्टी सांगणं टाळा, कारण तो तुमच्या दुःखाचा तमाशा करतो. खरा नातेवाईक तुमचं दुःख कमी करतो. यांच्यासमोर स्वतःला कधीच कमकुवत दाखवू नका, कारण ते त्याचा फायदा घेतात. तुमची प्रगतीच त्याला उत्तर आहे. अशा लोकांपासून भावनिक अंतर ठेवा, कारण त्यांची सहानुभूती ही खोटीच असते. 4. चुकीचा सल्ला देणारा नातेवाईक. काही नातेवाईक तुमच्या भल्याच्या नावाखाली तुम्हाला चुकीचा मार्ग दाखवतात. तुम्ही काही नवीन करायचं ठरवलं की ते तुम्हाला घाबरवतात, भीती दाखवतात. सुरुवातीलाच ते म्हणतात, हे करू नकोस, यात मोठा धोका आहे. ते कधीही तुमच्या स्वप्नांना पाठिंबा देत नाहीत. त्यांना भीती असते की तुम्ही पुढे गेलात तर ते मागे पडतील, म्हणून ते तुम्हाला सुरक्षित पण कच्चा रस्ता निवडायला भाग पाडतात. कधीकधी ते मुद्दाम चुकीच्या ठिकाणी तुम्हाला गुंतवणूक करायला सांगतात किंवा चुकीचा निर्णय घ्यायला प्रवृत्त करतात. वरून ते काळजी करत आहेत असं दाखवतात, पण आतून त्यांना तुमचं यश नको असतं. म्हणून सल्ला घेताना विचार करा की हा माणूस स्वतः त्या मार्गावर चालला आहे का, त्याचा अनुभव काय आहे आणि त्याचा हेतू काय आहे. सल्ला सगळ्यांचा ऐका, पण अंतिम निर्णय स्वतःच्या बुद्धीनेच घ्यायचा आहे, कारण तुमचं आयुष्य तुमचं आहे आणि कोणताही चुकीचा सल्ला आयुष्यभराचं नुकसान करू शकतो. म्हणून अशा चुकीचा सल्ला देणाऱ्या नातेवाईकांपासून नेहमी सावध राहा. 5. तुमच्या अडचणीच्या वेळी बरोबर गायब होणारे नातेवाईक. जेव्हा तुमचं सगळं सुरळीत सुरू असतं, तुम्ही खाऊन पिऊन सुखी असता, दोन पैसे गाठीला असतात, तेव्हा हे नातलग नेहमी तुमच्या आसपास असतात. तुमच्या घरी समारंभाला येतात, तुमचे फोन आवर्जून उचलतात. पण जर तुमच्या आयुष्यात एखादी मोठी अडचण निर्माण झाली, मग ती आर्थिक असो, मानसिक असो, शारीरिक असो किंवा घरगुती असो, आता मात्र त्यांचा फोन अचानक आउट ऑफ सर्व्हिस होतो. तुम्हाला मदतीची गरज असते तेव्हा त्यांच्याकडे विविध कारणं असतात.
तो म्हणतो, मी खूप बिझी आहे किंवा माझीही परिस्थिती कठीण आहे. तुमच्या आनंदात मात्र तो कधीच व्यस्त नव्हता. खरा नातेवाईक आपल्यावर आलेल्या संकटात ओळखता येतो. सुखात तर सगळेच सोबती असतात, पण जो तुमच्या वाईट काळात तुम्हाला साथ देत नाही त्याला तुमच्या चांगल्या काळात तुमच्या आयुष्यात स्थान देऊ नका, कारण तो फक्त फायदा पाहतो. तो नात्यापेक्षा स्वार्थाला महत्त्व देतो. अशा लोकांना आयुष्यातून हळूहळू दूर करा. यांच्यावर अवलंबून राहणं धोकादायक असतं. संकटात जो उभा राहतो तोच खरा आपला असतो, बाकी फक्त नावालाच नातेवाईक असतात. 6. कायम तुलना करणारा नातेवाईक. हा नातेवाईक तुमची सतत इतरांशी तुलना करतो आणि तुम्हाला कमी दाखवण्याची एकही संधी सोडत नाही. तो म्हणतो, बघ तुझ्या चुलत भावाने इतक्या वयात घर घेतलं, तू अजून भाड्याच्याच घरात राहत आहेस, किंवा बघ त्याची मुलं किती पुढे गेली, तुमची काय करत आहेत. अशा प्रकारे तो तुमच्या मनात कमीपणा निर्माण करतो. त्याला तुमची परिस्थिती समजून घ्यायची नसते, त्याला फक्त तुम्हाला असुरक्षित फील करून द्यायचं असतं. तो कधीच तुमच्या कष्टांची दखल घेत नाही, पण इतरांचं उदाहरण देऊन तुम्हाला टोचत मात्र राहतो. त्यामुळे तुमच्या मनात असुरक्षितता वाढते आणि घरात तणाव निर्माण होतो. तो जाणीवपूर्वक अशा लोकांची उदाहरणं देतो जी तुम्हाला जास्त यशस्वी वाटतील, कारण त्याला तुमचा आत्मविश्वास ढासळलेला पाहायचा असतो. तुम्ही काहीही चांगलं केलं तरी तो म्हणेल, हो पण अमुक व्यक्तीने त्यापेक्षा मोठं केलं आहे. अशा प्रकारे तो तुमचा आनंद तुम्हाला उपभोगूच देत नाही. तुलना ही कधीच सकारात्मक नसते. जर ती वारंवार टोमण्यांच्या स्वरूपात केली जात असेल तर त्यामुळे आपल्याला मानसिक दबाव येतो. अशा माणसाला तुमच्या निर्णयात फारसं स्थान देऊच नका, कारण तो कधीच समाधानी होणार नाही. तुम्ही कितीही केलं तरी त्याला ते कमीच दिसेल. म्हणून स्वतःची वाट स्वतः ठरवा. तुमची प्रगती तुमच्या परिस्थितीनुसार पहा, दुसऱ्यांच्या मापदंडाने नाही. लक्षात ठेवा, प्रत्येकाची वेळ वेगळी असते, प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. तुलना करणारा माणूस कधीच तुमचा आत्मविश्वास वाढवणार नाही. म्हणून अशा नातलगांपासून भावनिक अंतर ठेवणं हेच शहाणपण आहे. 7. गुपचूप चुगली करणारा आणि भांडणं लावणारा नातेवाईक. हा नातेवाईक तुमच्यासमोर एक बोलतो आणि तुमच्या पाठीमागे दुसरंच बोलतो. तो तुमच्याकडची एखादी लहान गोष्टही रंगवून रंगवून दुसऱ्याकडे सांगतो आणि मग त्या गोष्टीला मसाला लावून अजून पुढे पाठवतो. त्याला तुमच्या घरातली शांतता बघवत नाही. तो एका व्यक्तीला दुसऱ्याबद्दल चुकीचं सांगतो आणि मग दुसऱ्याला पहिल्याबद्दल वेगळंच काहीतरी सांगतो. त्यामुळे गैरसमज वाढतात आणि नाती तुटायला लागतात. तो कधीच उघडपणे भांडण करत नाही, पण पडद्यामागे सूत्र हलवत राहतो. त्याला याबाबत कोणतीच जबाबदारीही घ्यायची नसते. म्हणून तो नेहमी म्हणतो, मी तर फक्त ऐकलं ते सांगितलं. अशा लोकांमुळे भावकीमध्ये वाद वाढतात, कुटुंबात कटुता येते, मनात संशय वाढतो. तो तुमचं अर्धवट वाक्य ऐकून पूर्ण वेगळ्या अर्थाने इतरांना सांगतो. त्यामुळे तुमची प्रतिमा खराब होते. अशा माणसांसमोर जास्त बोलणं फार धोकादायक असतं. त्याच्यावर विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्या घरात आग लावणं होय. म्हणून मर्यादित बोला आणि त्याच्याशी वैयक्तिक गोष्टी शेअर करू नका.
शांत राहून त्याच्या खेळात न अडकणं हेच शहाणपण आहे. कारण चुगली करणारा माणूस कधीच कुणाचा नसतो, तो फक्त परिस्थितीचा फायदा घेत असतो आणि शेवटी नुकसान आपलंच होतं. म्हणून यांच्यापासून वेळेत अंतर ठेवणं गरजेचं आहे. 8. तुमच्या यशावर पाणी फिरवणारा नातेवाईक. तुम्ही काही चांगलं केलं की हा नातेवाईक लगेच त्यात उणीव काढतो. तुम्ही घर घेतलं तर तो म्हणेल, अजून मोठं घ्यायला हवं होतं. तुम्ही नोकरीत प्रमोशन मिळवलं तर तो म्हणेल, यात काय विशेष, सगळ्यांनाच मिळतं. तुम्ही व्यवसाय सुरू केला तर तो म्हणेल, किती दिवस टिकतो ते बघू. अशा प्रकारे तो तुमच्या यशाचं महत्त्व कमी करतो. त्यामुळे तुमचा उत्साह कमी होतो आणि तुम्हाला स्वतःवर शंका यायला लागते. त्याला तुमचं कौतुक करायचं नसतं, कारण त्याला वाटतं तुमचं कौतुक केलं तर तो लहान ठरेल. तो नेहमी तुमच्या आनंदावर विरजण टाकतो. तुम्ही फार मोठ्या आनंदाने एखादी चांगली बातमी सांगता आणि तो दोन शब्दात विषय संपवतो. पण लक्षात ठेवा, तुमची मेहनत तुम्हालाच माहिती असते. तुमच्या संघर्षाची कथा त्याला माहीत नसते. म्हणून त्याच्या शब्दांना जास्त वजन देऊच नका. त्याच्यासमोर तुमचं यश सांगण्याची गरजच नाही. तुमचा आनंद जपा आणि तो फक्त त्या लोकांसोबतच शेअर करा जे तुमच्या आनंदात, तुमच्या यशात मनापासून आनंदी होतात. जे सतत सर्वच गोष्टींमध्ये उणीव काढतात ते कधीच समाधानी नसतात आणि त्यांच्या मनात नेहमी तुलना आणि असूया असते. म्हणून या नातेवाईकांपासून अंतर ठेवणंच चांगलं असतं. 9. पैशासाठी जवळ येणारा नातेवाईक. काही नातेवाईक फक्त तुमच्याकडे पैसा आहे म्हणून तुमच्या जवळ येतात. त्यांना तुमच्याविषयी अजिबात प्रेम नसतं, फक्त तुमच्या पैशाशी आपुलकी असते. तुम्ही आर्थिकदृष्ट्या मजबूत असाल तर ते नेहमी तुमच्या संपर्कात राहतात, तुमच्या घरी येतात, तुमचं कौतुक करतात आणि गरज पडली की मदतीचं नाटकही करतात. पण त्यांच्या प्रत्येक वागण्यात प्रचंड स्वार्थ दडलेला असतो. त्यांना कधी ना कधी तुमच्याकडून पैसे हवे असतात, कर्ज हवं असतं किंवा तुमच्या नावाचा उपयोग करून स्वतःचं काम करून घ्यायचं असतं. तुम्ही मदत केली तर ते तीच सवय लावून घेतात आणि परतफेडीचं मात्र नावही घेत नाही. पण एकदा का तुम्ही त्यांना नकार दिला की त्यांचा नूर बदलतो. ते तुमच्यापासून दूर जाऊ लागतात किंवा तुमच्याबद्दल उलटसुलट बोलायला लागतात. अशा लोकांना ओळखणं सोपं आहे, कारण त्यांचा संपर्क नेहमी गरजेनुसार असतो. तुमच्या भावनांची त्यांना किंमत नसते, फक्त तुमच्या पैशांची किंमत असते. म्हणून आर्थिक व्यवहारात स्पष्ट नियम ठेवा आणि भावनेच्या भरात कोणतेही मोठे निर्णय घेऊ नका. मदत करा, पण मर्यादित करा आणि लिखित ठेवा, कारण पैसा नात्यात आला की नातं तुटायला वेळ लागत नाही. जो माणूस तुमच्यापेक्षा तुमच्या पैशांची कदर करतो तो कधीच तुमचा खरा नसतो. 10. संकटात कधीच साथ न देणारा आणि फक्त स्वार्थ पाहणारा नातेवाईक. हा नातेवाईक तुमच्या चांगल्या काळात नेहमी पुढे दिसतो. तुमच्या घरी कार्यक्रम असला की तो पहिल्या रांगेत बसतो आणि तुमच्यासोबत फोटो काढतो आणि स्वतःला मी खूप जवळचा असं दाखवतो. पण ज्या दिवशी तुमच्यावर संकट येतं त्या दिवशी तो गायब होतो. भेट झालीच तर घाईत असल्याचं सांगतो. तुम्हाला मदतीची गरज असते तेव्हा तो कारणं देतो. अशांना जबाबदारी नको असते, त्यांना फक्त फायदा हवा असतो. तो नात्याला गुंतवणूक मानतो. जिथे फायदा तिथे उपस्थिती आणि जिथे अडचण तिथे अनुपस्थिती. खरा नातलग संकटात उभा राहतो. जरी मोठी मदत केली नाही तरी साथ देतो.
पण हा माणूस तुमच्या आयुष्यात फक्त नावालाच असतो. म्हणून अशा लोकांना वेळेत ओळखा, त्यांच्यावर अवलंबून राहू नका. तुमचं बळ तुमच्या खऱ्या लोकात असतं आणि जे संकटात उभे राहत नाहीत त्यांना जीवनात स्थान देऊच नका. कारण नातं हे शब्दांनी नाही तर कृतीने सिद्ध होतं. मित्रांनो, बाहेरचा शत्रू दिसतो म्हणून आपण त्याच्यासोबत लढण्यासाठी तयार असतो, पण घरातला शत्रू ओळखायला मात्र आपल्याला खूप वेळ लागतो. जगातला सगळ्यात मोठा धोका तोच असतो जो आपल्याला धोका वाटतच नाही. नातलगांपासून सावध राहायचं म्हणजे त्यांच्यावर संशय घ्यायचा नाही, तर डोळे सतत उघडे ठेवायचे. प्रत्येक हसणारा चेहरा आपला असेलच असं नाही. आपले पुढचे प्लॅन, आपली कमाई आणि घरातील गोष्टी सगळंच सगळ्यांना सांगू नका. नातं जपताना स्वतःचं संरक्षण करणं ही कमजोरी नाही तर बुद्धिमत्ता आहे. इतिहासानेही दाखवलंय की मोठी मोठी साम्राज्य बाहेरून नाही तर आतून कोसळली. म्हणून नातेवाईकांवर आंधळा विश्वास ठेवू नका. जो संकटात उभा राहतो तोच खरा आपला, बाकी सर्व नावाला नातेवाईक. स्वतःची शांतता आणि कुटुंबाची सुरक्षितता सर्वात महत्त्वाची आहे. म्हणून अशा नातेवाईकांपासून सावध राहा, मर्यादा ठेवा आणि आपल्या आयुष्यात फक्त खऱ्या आणि चांगल्या माणसांनाच स्थान द्या. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.